पंक्चर जाली.
पंक्चर जाली. हो, उलयना सो कंडक्टर. कंडक्टर, कितें जालें रे?
राव रे, देव नाका रे.
हा.
इस्कॉलाची गाडी येता रे.
हा, इस्को हा अरेंजमेंट केल्यात मरे. हा, व्हेरी गुड.
See him.
मगे काय आता बस ना म्हटली तेंच्यांनी, बस येता म्हणल्या मगे तुमी कशी हा ब स्कूलची बस सांगल्या मगे.
बस येता. येता मगो बस ये.
बस येता खंय.
बशीन येता ते हरमला वचपाक म्हणून भायर सरलेलो, अर्जंट
आमी हो
हा
काम आसलें.
जात्रे येतलो.
हा, मगेर कितें जाली?
आं, आतां टायर पंक्चर, तेजे कडेन पानो ना, टायर ना.
काय ना.
ओके, कांयच ना.
आं, कांयच ना.
बरं, आतां कशें वयतले तुमी फुडें?
आतां कशें वयतले म्हणजे आतां कोणा कडेन लिफ्ट मागची पडली नाल्यार आनी कशें वयचें पडलें न्हू.
येस, thank you.
आं.
बाबा, खंय वयताले तुमी?
आमी मान्या.
हा, आतां काय आली गाडी पंक्चर?
पंक्चर जालें मुगो.
वयतालात फुडें?
आं, फुडें आतां फुडें काय आतां बघुया कशें काय बघुया.
आतां फुडें कशें सोय करिनात ते? कदंबा बंद पडली समज, पंक्चर जालें, तेंच्यांनी सोय करप.
तेंच्यांनी करूं
आतां कितें सांगलें तुमकां? पंक्चर म्हणजे चला म्हटलें?
ना ना चला सांग ना ते अडीच येयसर रावचें लागलें.
आं हां, ओके.